SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. शिवजन्मोत्सव शुभेच्छा फलक पोलीस निरीक्षकांनी काढल्याचा वंचित बहुजन आघाडी जिल्हाध्यक्ष चेतन गांगुर्डे यांचा आरोप. सविस्तर वृत्त असे, नाशिकच्या नांदूर नाका परिसरात वंचित बहुजन आघाडीचे उपाध्यक्ष राजू धोत्रे यांच्यामार्फत शिवजन्मोत्सवानिमित्त शुभेच्छा फलक लावले जाणार होते. त्याच फलकाचे काम सुरू असताना रात्रीच्या वेळी आडगाव पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी त्या बॅनरचे काठे काढून टाकण्याचा आरोप वंचित बहुजन आघाडी जिल्हाध्यक्ष चेतन गांगुर्डे यांनी केला आहे. यावेळी बोलताना त्यांनी अधिक माहिती दिली.
जय भीम, जय शिवराय. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने नाशिक शहरामध्ये मोठ्या उत्साहामध्ये आम्ही शिवजयंती साजरी करत आहोत. नांदूर नाका परिसरामध्ये वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा उपाध्यक्ष राजूभाऊ धोत्रे यांनी देखील शिवजयंतीचे बॅनर लावण्यासाठी, फलक लावण्यासाठी, शुभेच्छांचे पोस्टर लावण्यासाठी बॅनरचे साठे उभे केले होते. परंतु हे उभे केलेले साठे आडगाव पोलीस स्टेशनचे PI Patil यांनी रात्री 2 वाजता, 1 ते 2च्या दरम्यान हे साठे काढून टाकण्याचं पाप केलंय. मुळात शिवजयंती साजरी करण्यासाठी उभे केलेले फलकांचे साठे काढण्याचं हे पाप करत असताना ही जयंती छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या शुभेच्छा देण्याचं काम वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून होत असताना माझं PI पाटीलला सांगणं आहे की तू हे बॅनर कोणाच्या मक्तेदारीवरून काढलेले आहेत, कोणाच्या सांगण्यावरून हे तुम्ही बॅनर काढले? गव्हर्नमेंटनं दिलेला पगार तुम्हाला कमी पडतोय का? आणि जर एखाद्याची मक्तेदारी घेऊन जर तू हे काम करत असशील तर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने इशारा देतोय, तुम्ही जर आमच्या शिवजयंतीचे फलक काढणार असाल, पोस्टर काढणार असाल तर येणारी शिवजयंती तुझ्या पोलीस स्टेशनमध्ये 19 तारखेला सकाळी 10 वाजता आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने साजरी करू. आणि हे बॅनर काढण्याचं जे साठे काढण्याचं जे काम आहे ते महानगरपालिकेचं काम आहे, अतिक्रमण विभागाचं काम आहे. तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये PI आहात की महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागामध्ये कर्मचारी आहात याचा खुलासा पहिल्यांदा पाटीलनं करायचा. आणि नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला जरी असला तरी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती, बाबासाहेब आंबेडकरांची जयंती, महात्मा फुले, अण्णाभाऊ साठेंची जयंती आम्ही यांना आमचे वैचारिक बाप मानतो आणि आमच्या बापाची जयंती साजरी करण्यासाठी कुण्या आयऱ्या गायऱ्याच्या परमिशनची आम्हाला गरज नाहीये. आणि म्हणून वंचित बहुजन आघाडीच्या वतीने हा इशारा देतोय. मी PI Patil यांना खुलासा करण्यासाठी फोन केला असता तू पोलीस स्टेशनला ये, पोलीस स्टेशनला विचारणा कर. पाटील, वंचित बहुजन आघाडीचा जिल्हाध्यक्ष म्हणून सांगतोय, वंचित बहुजन आघाडीच्या महाराष्ट्रातल्या तमाम कार्यकर्त्यांना विनंती करतोय की पाटीलची ही अरेरावी उतरवण्यासाठी प्रत्येकाने फोन करून पाटीलला विचारलं पाहिजे की शिवजयंतीचे बॅनर काढण्यासाठी, बॅनर लावण्यासाठी उभे केलेले साठे तुम्ही कोणाच्या सांगण्यावरून काढले? छत्रपती शिवाजी महाराजांचे वैचारिक दुश्मन कोण आहे? छत्रपती शिवाजी महाराजांचे खून करणाऱ्या विचारसरणीचे समर्थक त्या प्रभागात कोण राहतात? आणि त्यांच्या सांगण्यावरून जर तुम्ही शिवजयंतीचे बॅनर काढणार असाल तर हे पाप आम्ही या पुरोगामी महाराष्ट्रात होऊन देणार नाही, एवढाच इशारा पाटीलला देतोय आणि थांबतो. सर्वांना जय भीम, जय शिवराय.
SPN न्यूजसाठी प्रतिनिधी सोहेल खान. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.